मणिपूरची पुनरावृत्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरातमधील दाहोद जिल्ह्यात ही घडली आहे आणि ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. नमस्कार, मी वैष्णवी प्रभू जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज प्रगत देशांमध्ये भारताचा सुद्धा समावेश होतो. अशा या भारतात काही ठिकाणी अजूनही अशी कृत्य घडतात ज्या घटना पाहून स्वतःलाच लाज वाटेल. अशीच एक घटना प्रधानमंत्री यांच्या गुजरातमधील दाहोद जिल्ह्यातील एका गावात घडली आहे. गुजरातमधील दाहोद जिल्ह्यातील एका गावात पस्तीस वर्षीय महिलेवर त्याच गावातील पंधरा जणांनी अमानुषपणे अत्याचार केला. महिलेचे त्याच गावातील एका तरुणासोबत अनैतिक संबंध आहे असा आरोप करत आरोपींनी तिला अर्धनग्न करून तिला बेदम मारहाण केली. एवढंच नाही तर तिला दुचाकीला बांधून तिची गावात धिंड काढली आणि याचा व्हिडिओ बनवून आज सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना अठ्ठावीस जानेवारीला घडली. पीडित महिला त्याच गावात राहणाऱ्या एका व्यक्तीच्या घरी होती. त्याच दरम्यान काठ्या घेऊन आलेल्या जमावांनी घरावर हल्ला केला आणि महिलेला मारहाण केली. तिला घराबाहेर काढले, तिचे कपडे फाडले. त्यानंतर तिला दुचाकीला बांधून संपूर्ण गावात फिरवण्यात आले. आरोपींनी हा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकला. अत्याचार करणाऱ्या पंधरा जणांच्या जमावात पाच महिला होत्या. आरोपी महिलांनी पीडितेला पकडून काठ्यांनी मारहाण केली. पीडित महिला त्यांच्याकडे विनवणी करत होती, मात्र आरोपी महिला तिला शिवीगाळ आणि मारहाण करत होत्या. जमावाने महिलेला अर्धनग्न ठेवले आणि संपूर्ण गावात फिरवले. काही लोक मात्र त्यात व्हिडिओ बनवत होते. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले आणि सर्व आरोपींना अटक केली. या घटनेत दामोर परिवारातील दहा पुरुष आणि पाच महिला यांचा समावेश होता. या कुटुंबियांनी देशाला कलंक लागेल असे हे कृत्य केले आहे. पाहत रहा जागृत महाराष्ट्र, जिथे बातम्या असतात नेमक्या, परखड आणि अचूक. पहाजागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.